गूळ प्युरिफायर केला जातो. त्यानंतर एकसारख्या वजनाचे, एकसारख्या आकाराचे ते गोल लाडू बनावेत, जेणे की ग्राहकाला खातानी त्याचा आस्वाद मिळावा, आनंद मिळावा आणि कोणताही कमी जास्तपणा वाटू नये. त्यानंतर त्यांचं पॅकिंग होतं, लेबलिंग होतं. नमस्कार, माझं नाव रेणुका रोहित काळे. कालांश गृह उद्योग निर्मित आम्ही राजगिरा लाडू, चिक्की, शेंगदाणा चिक्की, मुरमुरा लाडू, ती लाडू असे अनेक प्रोडक्ट बनवतो. तसं तर भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये अनेक छोट्या मोठ्या कंपन्या आहेत, पण धारणगाव या गावी, तालुका कोपरगाव येथे एक छोटीशी आमची कंपनी आहे. तिथे आम्ही सगळं सगळ्या महिला मिळून मिसळून काम करतो. जे उपासाला आवश्यक असतं राजगिरा, शेंगदाणा हे सगळे पदार्थ आम्ही गुळापासून बनवतो. आणि इथे ह्या ज्या महिला आहेत ह्या मोठ्या उत्साहाने काम करतात, आम्हाला मार्गदर्शन करतात, मदत करतात आणि त्यांच्यामुळेच ही कंपनी आज भरभराटीस आलेली आहे आणि पुढेही आम्ही तिला चांगल्या प्रकारे चालवणार आहोत, पुढे नेणार आहोत. आणि ह्याच हा आमचा सगळा कालांश परिवार आहे. इथे आम्ही सगळे एकदम आनंदाने राहतो, सगळे सण उत्सव साजरा करतो. जात पात धर्म इथे आम्ही काही मानत नाही, सगळे सण उत्सव एकदम व्यवस्थित प्रकारे आनंदाने साजरे करतो. कंपनी सुरू होण्यापूर्वी या महिला काही घरकामामध्ये होत्या, काही शेतीमध्ये कामाला जायच्या, काही दूर बाकीच्यांच्या घरी जाऊन धुनी भांडी असे कामं करायच्या. पण जेव्हा जेव्हा त्यांना एकमेक कंपनीची माहिती होत गेली जाहिरातीद्वारे, एकमेकींच्या बोलण्याद्वारे, तेव्हा त्या येऊन आम्हाला त्यांनी संपर्क केला, काम बघितलं कसं केलं जा, त्याच्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द होती, त्यांना रोजगार हवा होता जो त्यांना त्यांचं घर चालवण्यास, त्यांच्या मुलाबाळांचे शिक्षण करण्यास जो कामी येणार होता. आणि अशाद्वारे त्या आम्हाला जोडल्या गेल्या. अजूनसुद्धा त्या एकमेकांच्या एकमेकांना एकमेकांद्वारे माहिती देऊन आमच्याशी जोडत आहेत, आपला परिवार वाढवत आहेत आणि त्यांनी अशीच मदत करावी अशी माझी इच्छा पण आहे. रोज सकाळी आपली कंपनी नऊ वाजेपर्यंत चालू होत असते. महिला याआधी सगळं घरचं काम आवरून येतात, त्यांच्यासाठी आपण रिक्षाची सुविधा केलेली आहे. वेगवेगळ्या गावावरून, वेगवेगळ्या म्हणजे कोपरगाव तालुक्यातल्याच आसपासच्या गावावरून महिला इथे कामासाठी येतात. इथे आल्यावर सगळ्यात पहिलं त्यांनी स्वच्छता वगैरे केलेली असते, एकदम घरच्यासारखं सगळं देवाला दिवाबत्ती वगैरे लावून त्या मस्त काम चालू करतात. इथे आल्यावर सर्वप्रथम आपल्या मशीनमध्ये राजगिरा वगैरे भाजण्याचं, चाळण्याचं काम चालू होतं, गुळाचं काम चालू होतं, गूळ प्युरिफायर केला जातो. त्यानंतर भट्ट्या ज्या असतात त्या भट्ट्या लावून तिथे लाडूचं जे पाक असेल एकदम गरम गरम असल्यामुळे महिलांना हाताला चटके सुद्धा बसतात, पण तरी त्यांचा प्रयत्न असतो की एकसारख्या वजनाचे, एकसारख्या आकाराचे ते गोल लाडू बनावेत, जेणे की ग्राहकाला खातानी त्याचा आस्वाद मिळावा, आनंद मिळावा आणि कोणताही कमी जास्तपणा वाटू नये. त्यानंतर त्यांचं पॅकिंग होतं, लेबलिंग होतं, लेबलसुद्धा त्या एकदम व्यवस्थितपणे असतात. अस्तव्यस्त कुठेही कॅरी बॅग ज्या असतात वापरण्यात आलेल्या त्या किंवा लेबल पडलेलं नसतं, एकदम व्यवस्थित प्रकारे त्याच्यात कुठलाही कचरा येऊ नये, कुठलाही कुठलीही घाण येऊ नये अशा प्रकारे त्या व्यवस्थित पॅकिंग वगैरे करतात आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, सहा ते साडेसहा अधिक तर त्या वाजेपर्यंत सर्व काम वगैरे आवरून त्या घरी जातात. तेव्हासुद्धा त्यांना आम्ही रिक्षा ठेवलेली आहे जी घरापर्यंत पोहोच करते. आणि इथून पुढचं जे काम आहे ते आपले जे मार्केटिंगची मुलं आहेत ते सांभाळतात. मार्के बाहेर ऑर्डरसाठी गाड्या घेऊन जाणं, मार्केटिंग करणं, लोकांना म्हणजे जे रिटेलर होलसेलर आहेत इतर दुकानांपर्यंत पोहोचून त्या प्रोडक्टबद्दलची माहिती देणं, त्याचा रेट ठरवणं, हे सगळं मुलं आहेत, सर लोकं आहेत, ते सगळे सांभाळतात. खेडेगाव म्हणलं की लाईटचा, पाण्याचा अधिकतर प्रॉब्लेम असतो आणि इथं तो आम्हालासुद्धा सुरुवातीला बराचसा जाणवला होता. आम्ही इथे थोडा पाण्याचा प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम, पावसाळा म्हणलं की लाईट येणं जाणं हे सगळं चालूच असतं. पण हळूहळू जशी कंपनीची सुधारणा होत गेली, गावातल्या लोकांना माहिती मिळत गेली, तशी इथल्या ग्रामस्थांनीसुद्धा आपल्याला भरपूर मदत केली. पाण्यासाठी असू, लाईटसाठी असू, सर्वांनी आपल्याला प्रतिसाद दिला. हे कालांश कुटुंब हा आमचा एक परिवारच आहे, एक कुटुंबच आहे, जिथे आम्ही सगळे मिळून मिसळून राहतो, ज्याची जिथे आम्ही पूर्णपणे माणुसकी जपतो, गुणवत्ता जपतो आणि रोज जे आहे आम्ही सगळेजण सोबत जेवण करतो, मिळून मिसळून राहतो. कोपरगावमध्ये, कोपरगाव तालुक्यामध्ये तर आम्ही महिलांना रोजगार निर्मितीचं साधन तर उपलब्ध करून दिलंच आहे. त्याशिवाय आम्ही इतर ठिकाणीसुद्धा बाकीच्या जिल्ह्यांमध्ये किंवा राज्यांमध्ये सुद्धा स्टॉलच्याद्वारे, दुकानांच्या होलसेलर, रिटेलर यांद्वारे सुद्धा रोजगार उपलब्ध करून देतो आणि महिलांना रोजगार निर्मितीसाठी मदत करतो. तिथंसुद्धा खालील दिलेला जो संपर्क क्रमांक आहे किंवा आमच्या प्रोडक्टवर सुद्धा आमची बरीचशी माहिती आहे, त्याद्वारे ज्यांना इच्छा असेल करण्याची त्या महिला आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात, संपर्क करू शकतात. त्यासाठी आम्ही एकदम अल्पसं डिपॉझिट घेतो पाच हजार रुपयाच्या स्वरूपात. त्यामध्ये त्यांना स्टॉलसुद्धा दिला जातो, एक दोन दिवस ट्रेनिंगसुद्धा दिलं जातं की त्यांनी प्रोडक्टची माहिती कशी दिली पाहिजे, कसे कस्टमर आपल्याकडे वळवले पाहिजे. ही कंपनी महिलांसाठी महिलांनीच चालू केलेली आहे आणि महिलांनी जर जिद्द ठेवली, वेळ दिला, एकदम इंटरेस्ट घेतला तर त्या आजसुद्धा कोणत्याही क्षेत्रात पुढे जाऊ शकतात, काहीही करू शकतात. हेच आम्हाला दाखवून द्यायचं होतं आणि आम्ही ते उदाहरण आज सेट केलेलं आहे. असंच बाकीच्यांनी सुद्धा करावं, व्यवसाय चालू करावा. त्यांनी काही मार्गदर्शनची गरज पडल्यास आम्ही तर मदतीला नेहमी तयार आहोतच. त्यामुळे मी आमच्या टीमचे आणि जे ग्राहक आहेत ज्यांनी आम्हाला इतका भरभरून प्रतिसाद दिला, प्रेम दिलं, त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी असेच पुढे प्रेम आम्हाला द्यावे, असंच आमच्या प्रोडक्टला सुद्धा पुढे प्रेम द्यावं. धन्यवाद.